नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून घराघरात बिग बॉस मराठी या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमात घडणाऱ्या सर्व गोष्टीमुळे बिग बॉस मराठीचा प्रेक्षक वर्ग हा सातत्याने वाढत आहे. शनिवारच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने Arya जाधव हिची हकालपट्टी केली. आर्याने एका टास्कमध्ये Nikki Tamboli हिच्या कानाखाली मारली होती. त्यामुळे बिग बॉस घरातील महत्त्वाचा नियम आर्याने मोडला होता आणि आर्याला घरातून बाहेर पडावे लागले होते. मात्र त्यानंतरही सोशल मीडियावर आर्याला तुफान पाठिंबा मिळताना दिसत आहे. निक्कीच्या वागण्यामुळेच ही वेळ ओढवली असे नेटकऱ्यांचे मत आहे. मात्र या कार्यक्रमाचा होस्ट रितेश देशमुख आणि बिग बॉसकडून निक्की उद्धटपणे किंवा राग येईल असे कृत्य करते तेव्हा तिला पाठीशी घालते असा सूर प्रेक्षकांमधून ओढवला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंटच्या माध्यमाने कळवा.